नमस्कार, मी अमृता करवंदे. माझं शिक्षण B A economics, M A economics, M B A in H R, SET in economics. आत्ता मी पी एच डीसाठी क्वालिफाय झाले. एम पी एस सीच्या अनेक परीक्षा मी पास झालेली आहे आणि आत्ता पबॅडला मी ॲडमिशन घेते आहे. दोन हजार आठ ते दोन हजार दहा साली रमाबाई रानडे प्रौढ स्त्री हायस्कूल ह्या शाळेत मी विद्यार्थिनी म्हणून होते आणि सेवासदन संस्थेमध्ये मी विद्यार्थिनी म्हणून शिकत होते. माझं बालपण हे अनाथ म्हणूनच गेलं आणि लहानाची मोठी ही अनाथ म्हणूनच झाले. दहावीत असताना, आठवीत असताना, नववीत असताना जे काही मला शिक्षकां शिक्षकांकडून प्रेरणा मिळाली, मी जशी जशी त्यांच्याकडनं घडत गेले तसं तसं माझं अस्तित्व उमटत गेलं. माझ्या जडणघडण जडणघडणीत सेवासदन आणि माझ्या शाळेचा, सेवासदन संस्थेचा आणि रमाबाई रानडे प्रौढ स्त्री हायस्कूलचा ह्यांचा खूप मोठा वाटा आहे. खरं सांगायचं तर अनाथपण हे खूप वाईट असतं. दुर्दैवाने अनाथ हा शब्द म्हणू नये, पण माझ्या नशिबाला आलं ते, पण मी त्याचा कधीही बाऊ केला नाही. माझं बालपण हे पूर्णतः अनाथ, म्हणजे अक्षरशः मम्मी पप्पा माहिती नाही आहेत किंवा कोणीच फॅमिलीत नाही आहे. आणि असं असताना वयाच्या अठरा वर्षापर्यंत संस्थेत राहायचं आणि वयाची अठरा वर्ष झाल्यावर संस्थेतनं बाहेर पडायचं आणि संस्थेतनं बाहेर पडल्यावर सुद्धा समोर काय तर काहीच नाही आपल्या. म्हणजे आपण असा विचार करू की एखाद्या मुलीला फॅमिलीमध्ये राहत असताना तिचा तिचं कुटुंब असतं, तिला काहीतरी मार्गदर्शन मिळत असतं, पण माझ्यासारख्या मुलामुलींना अठरा वर्षानंतर संस्था सोडावी लागते, कारण त्याला शासकीय नियम आहेत आणि त्या नियमानुसार आम्हाला सोडावं लागतं. तर अशा वेळेस आमच्यासमोर पर्याय असतो की तुम्ही लग्न करा नाही तर संस्था सोडा. आणि मला त्याच वेळेस असं वाटलं होतं की मला लग्न ही कन्सेप्ट करायचीच नव्हती, कारण मी ऑलरेडी पुण्यासारख्या शहरात मी शिकले होते, सेवासदन शाळेत मी शिकले होते. रमाबाई रा रानडेंचं माझ्यासमोर आदर्श होता. आपण इतिहासात वाचलेले आहेत, फुले शाहू आंबेडकर आपण वाचलेले आहेत, मोठे मोठे सावरकर, टिळक, आपण ह्या सगळ्या समाज थोर समाजसुधारकांचा इतिहास वाचलेला आहे. असं असताना आपण काही जरी आयुष्यात करून दाखवायचं, काय करायचं होतं त्यावेळेस कळत नव्हतं, कारण मी लहान होते आणि नुकतीच माझी दहावी होऊन अकरावीत गेलेली असताना माझ्यासमोर असा प्रस्ताव आला आणि ह्या प्रस्तावाला सामोरं जाणं हे मला म्हणजे अजिबात जमतही नव्हतं आणि कळतही नव्हतं. तर अशा अवस्थेत मी संस्था सोडून गेले. संस्था सोडली, त्याच्यानंतर माझ्यासमोर एकच पर्याय होता की माझ्या हातात शिक्षण फक्त दहावी होतं आणि दहावीच्या बेसवर असताना लोकं काम काय देतील ह्या उद्देश मी म्हणजे मला कळतच नव्हतं की काय केलं पाहिजे, आपण कुठल्या उद्देशाने संस्था सोडली, काय करायचं काय नाही. मी सगळ्या गोष्टीत संभ्रमात होते, पण तरी मी धाडस केलं संस्था सोडायचं आणि संस्था सोडली, माझा अनाथ आश्रम सोडलं आणि रेल्वे स्टेशनवर आले. रेल्वे स्टेशनवर पडेल ते कामं केले आणि त्या कामातनं जो काही माझा रोजचा उदरनिर्वाह होता तो चालायचा. आणि तसंच रेल्वे स्टेशनवर असताना मी अनेक दिवस जगत आले. त्या प्रसंगी माझ्या आयुष्यात एक प्रसंग खूप खडतर होता की मला अक्षरशः असं वाटलं होतं की जीव द्यावा, कारण त्यावेळेस असं झालं होतं की रात्रीची वेळ होती आणि मला मी वयात नव्हते आले आणि त्याच वेळेस मला समजलं की मला पाळी आली आहे, पण मला ते कळत नव्हतं. मी खूप घाबरले होते की मला अचानक असं ब्लड का येतं आहे किंवा खूप मी अशी अस्वस्थ झाले होते. पण तिथला जो प्रसंग आहे की त्या ज्या तिकीट चेकर मॅडमने मला वाचवलं आणि सांगितलं की नाही अमृता, की तुला असं असं झालेलं आहे आणि असं असं आपल्याला करावं लागेल. पण विषय असा आहे की मला कळतच नव्हतं काय झालं काय नाही, मी खूप घाबरले, पण त्यांनी मला समजून सांगितलं आणि त्यांनी मला त्या प्रवाहातनं बाहेर काढलं, त्या प्रॉब्लेममधनं बाहेर काढलं. दुसरा प्रसंग म्हणजे त्याच रे रेल्वे स्टेशनवर, पुण्याच्या रेल्वे स्टेशनवर माझ्यावर रेप झाला असता, पण मी त्याही संकटातनं वाचले. ह्याचं कारण असं की माझ्याकडे शिक्षण होतंच, पण थोडीशी बुद्धी माझी तल्लख होती की मला काय चांगलं काय वाईट हे मला थोडंसं कळायला लागलं होतं. आणि सर्वात इम्पॉर्टंट ही गोष्ट होती की मला कसं त्या संकटावर मात करायची हे मला समजलं होतं. कारण आयुष्यात मी एवढ्या प्रसंगातनं गेलेली आहे की मला चांगल्या वाईट या गोष्टीची थोडीफार जाण होते. आणि आपण म्हणतो की मुलीला थोडी लव कमी वयात लवकर समज येते, तर कदाचित म्हणजे मला अनाथ म्हणून जन्म दिला पण वरच्या परमेश्वराने मला अनाथ म्हणून सोडला नसेल, त्याची कृपा असेल म्हणून मी या सगळ्या वाईट प्रसंगातनं वाचले. पण ह्या सगळ्या गोष्टी मी कधी करू शकते? जेव्हा माझ्या आयुष्यात शिक्षणाची जोड असेल. आणि हे शिक्षण देणारी अमूल्य संस्था म्हणजे माझं सेवासदन शाळा. आणि ह्या शाळेचा मला खूप अभिमान वाटतो की मी ह्यांची विद्यार्थी आहे. जर मला ह्या शाळेने शिकवलं नसतं, स्वतःच्या पायावर उभं राहिली नसते मी, मला शिक्षणाचं मूल्य समजलं आणि माझ्यासारख्या अनेक मुलामुलींना मी ह्याचे धडे देत असते. महाराष्ट्रभर माझे दौरे असतात, मी प्रत्येक अनाथ आश्रमात जाऊन त्यांना मार्गदर्शन करत असते. आणि ह्या सगळ्या शिक्षणाचं महत्त्व काय असतं आणि तुम्ही शिक्षण घेतल्यावर कसं तुम्ही मोठे होता आणि तुमच्या आयुष्यात कसा बदल घडतो हे मी त्यांना कायम सांगत असते. आणि मी आज जी तुमच्यासमोर उभी आहे ते केवळ शिक्षणामुळे आहे. आणि विषय नुसतं शिक्षण घेऊन नाही, तर तुम्ही आजूबाजूच्या जगामध्ये शिक्षणासोबत इतरही गोष्टी शिकल्या पाहिजेत की तुम्हाला त्यातनं सगळ्या गोष्टी तुमची जडणघडण होत असते असं मला वाटतं. आणि मी आज एम पी एस सीतनं अनेक परीक्षा पास आहे आणि असिस्टंट प्रोफेसरची परीक्षा पास आहे. नुकताच माझा पी एच डीचा इंटरव्ह्यूही पार पडला. तर ह्या सगळ्या गोष्टी कुठेतरी मला असं वाटतं की माझ्या जडणघडणीत खूप मोठा वाटा आहे. राहिलं माझं स्वतःचं की काय करायचं काय नाही, तर मला प्रामुख्याने असं वाटतं की मी ज्या फील्डमध्ये जाईल, ज्या जी गोष्ट माझ्या आयुष्यात मी भोगली आहे, म्हणजे अनाथपण असेल किंवा जे काही संघर्ष माझ्या वाट्या आलेला आहे, ते मी माझ्यासारख्या अनाथ मुलींना येऊ देणार नाही आणि वेळोवेळी माझ्या परीने मला त्यांना जी काही मदत करता येईल ती मी करत राहील. सध्या मी शासनाच्या महिला बाल कमिटीवर सल्लागार समितीवर आहे आणि तसेच दोन हजार अठरा साली मी N S S brand ambassador होते. त्याच्यानंतर <clears throat> माझ्या पूर्ण जर्नीमध्ये ह्याला जेव्हा कलाटणी मिळाली त्याचा महत्त्वाचा भाग म्हणजे स्पर्धा परीक्षा. स्पर्धा परीक्षा करत असताना माझ्या आयुष्यात खूप मोलाची बदल झाला की तेव्हा मला स्वतःच्या अस्तित्वाची जाण होऊ लागली की स्वतःची आयडेंटिटी काय, तर कागदपत्र ही तुमची आयडेंटिटी असावी का, असा प्रश्न मला त्याही वेळेस पडायचा. तर मी त्यावेळेस माझा अभ्यास सुरू केला तर मला असं जाणवलं की मी एम पी एस सीसारखी परीक्षा पास आहे आणि मला आयोग माझं कागदपत्र विचारतं आहे की तुझ्याकडे जातीचा दाखला आहे का, तुझ्याकडे नॉन क्रिमिनल आहे का. तर अशा गोष्टी माझ्याकडे मी अनाथ असल्यामुळे मला कुठल्याही जातीचं आरक्षण नाही आहे किंवा कुठल्याही गोष्टीचा मला फायदा मिळाला नाही त्यावेळेस. पण मी ओपनमधनं परीक्षा पास होते आणि असंच असताना ओपनमधनं परीक्षा मी पास असतानासुद्धा माझी संधी नाकारली गेली आणि म्हणूनच मी त्यावेळेस दोन हजार सतरा अठरा साली सरकारच्या विरोधात आंदोलन पुकारलं आणि थेट सरकार शासन दरबारी धाव घेतली की माझ्यासारख्या अनाथ मुलींना तुम्ही एका शासनाच्या कागदावर सीमित ठेवताय आणि आम्ही जे काही संघर्षातनं इथपर्यंत येतो किंवा आमच्या ज्या ह्या परीक्षा असतात ह्या परीक्षा देणं काही सोपं नाही आहे. माझ्यासारखी मुलगी जी रेल्वे स्टेशनवर राहते, दिवस रात्र काम करते, दिवसा नोकरी करते, दिवसा पडेल ते काम करते, रात्र शाळा करते आणि अशा वे अशा विद्यार्थिनीला तुम्ही ह्या एका कागदाच्या बंधनात अडकवताय, तर हे काही योग्य नाही. आणि ह्यात माझी चूक काय आहे की मी अनाथ आहे, मला जातीचा उल्लेख नाही आहे, मला माझे मायबाप माहीत नाही आहेत. तर असा प्रश्न मी त्यावेळेस सरकारला केला होता आणि सरकारने माझ्या ह्या कामाची दखल घेऊन आठ मार्च महिला दिनानिमित्त आणि संसदेमध्ये म्हणजे आपल्या विधान सभेमध्ये दोन एप्रिल दोन हजार अठरा साली संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अनाथ मुलांना शिक्षण आणि नोकरीमध्ये एक टक्का अनाथ आरक्षण हे जाहीर केलं आणि त्याला निमित्त मात्र मी होते. पण मी सरकारचे खूप खूप आभार मानते, कारण त्यांनी माझ्यासारख्या अनाथ व्यक्तीची दखल घेतली, ह्या माझ्यासारख्या अनाथ व्यक्तीचे प्रश्न समजून घेतले आणि त्या प्रश्न संपूर्ण जी काही त्यांची पॉलिसी मेकिंगची तयारी असेल किंवा जी काही पॉलिसी मेकिंगची फाईल असेल, अर्थात त्यांनी माझ्याकडनंच तो आढावा घेऊन सगळ्या गोष्टीचा पाठपुरावा केला आणि सगळ्या अनाथ मुलांना एक टक्का आरक्षण जाहीर केलं. त्यानिमित्ताने अनाथ हा वंचित असलेला घटक शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात येईल असं मला वाटतं. आणि तो आजपर्यंत दोन हजार सतरा अठरापासनं अनेक अनाथ मुलं हे पोलीस भरती असतील, प्रशासकीय अधिकारी असतील, क्लास वन ते क्लास थ्री, क्लास फोर आणि शिक्षक, प्राध्यापक अशा विविध क्षेत्रात, प्रायव्हेट क्षेत्रात, इंजिनियर, डॉक्टर अशा अनेक क्षेत्रात मुलांनी शिक्षण घेतलेलं आहे. आकडेवारी माझ्याकडे आहे, मी तुम्हाला नंतर सादर करेल. पण ह्यामध्ये मला असं वाटतं की कुठेतरी त्यांच्या प्रश्नांना वाचा फुटली आणि त्यांना कुठेतरी स्वतःचं अस्तित्वाची जाण होत आहे की आपण शिक्षण घेत आहोत, की मुख्य प्रवाहात येत आहोत. आपल्याला ज्या समस्या आपल्याला आश्रमात पडून आश्रमात राहत असताना ज्या उद्भवत होत्या की बाहेर पडल्यावर आमचं काय, तर आज मला असं वाटतं की शासनाच्या ह्या एक टक्का धोरणानिमित्ताने त्यांना स्वतः स्वतःला अस्तित्व निर्माण करण्यासाठी खूप मोठी संधी आहे त्यांच्यासमोर. त्यांनी स्वतःने स्वतःच्या पायावर उभं राहावं, चांगलं शिक्षण घ्यावं आणि ह्या समाजात जे काही स्वतःचं अस्तित्व करायचं ते एक चांगल्या प्रकारे स्वतःचं व्यक्तिमत्व म्हणून घडवावं. मी सगळ्यांना माझ्याकडनं शुभेच्छा देते. Thank you, thank you so much.